सगळ्या फ्रेंडला गुड मॉर्निंग. आता हे सद संध्याकाळचे बारा वाजून गेलेले आहेत. खरं तर गुड नाईट म्हणावं का गुड मॉर्निंग हे समज नाही. बघा आमची छोटी पिऊ झोपलेली नाही, लाईट बंद केली तरी. आता तिची मज्जा बघा, लाईट चालू करते. हो का, बघा कशी खेळती. तिचं मामापाशी मामाची केस ओढती तिची मम्मी ती. आणि आम्ही सगळे जागे आहे तिच्यामुळं, कारण ही काय झोपना झाली. दुसऱ्याला झोपविते पण ही झोपण आहे. कंटाळाच येत नाही, खेळती रात्रीचं. दिवसा बी झोपत नाही, रात्रीचं पण जागती. मामाची केस ओढती, मामांची वाट बघती. हो का, बारा वाजून तेवीस मिनटं झालेत, तुम्हाला खोटं वाटत असेल तर. आणि बघा हे कशा पद्धतीने <clears throat> रात्रीची खेळती. हिला कसली झोप लाग नाही. आम्ही सगळे वैतागून गेला झोपण्यासाठी, पण आता ही खेळती म्हणून आम्ही पण बसलात. चला म्हणलं तिने खेळती तर खेळवावं. हो का, कशी बघती माझ्याकडं. आणि स ते सोप्याला धरून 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 इकडून तिकडं चालती आहे. तर साडेसात महिन्याची पण नाही आहे तरी. हो का, मामाच्या हातावर कसा पाय दिलाय. आणि इथं उभारून हिचं रेग्युलर.
तर बघा ही फ्रेंड्स, बघा आमची ही पिऊ. हो का, हे बघा बघा नकतू कशी खिळती. बारा वाजले तरी एक वाजता झोपायचंय का दोन वाजता, किती वाजता? हा काय हाय तिकडं? अय,
दुकानदाराला काय म्हणतोय, दुकानदाराला पैसे देताना पोरांनी बघितलं. इकड इकड तिकडे यायचे ते चलू दे.
हिला ती खोकच पाहिजे. हो काही माणसं अशा प्रकारे बावचलेली आहे ती रात्रीच्या बारा वाजता गेलो. आणि तिची पोरगी हो का फ्रेंड्स बघा, हो का. आणि इकडं आमचा भाऊ.
तर फ्रेंड्स अशा पद्धतीने हो काही बारका भाऊ माझा कसा चुरचूर बोलतोय आणि लय एक्सपर्ट झालेला आहे बोला. सगळ्यात लहान आहे पण सगळ्यात आगाऊ आहे. आणि हे आम्ही पिहूचा पहिला हेअरकटसाठी डेकोरेशन केलं तर मम्मीला चिकनगुनिया झाल्यासाठी मम्मी खराब झाली आणि बसली आहे तिनं. हातात तिच्या खूप त्रास होते. तर बघा हे डेकोरेशन आम्ही कशा पद्धतीने केलं होतं.
तर तुम्हाला आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर चला, हे डेकोरेशन आम्ही काय केलं होतं, ऑनलाईन मागवलं होतं तिच्या फर्स्ट हेअरकटचं. हेअरकट काय केलेलं नाही, तिचं जावळ काढलेलं नाही आम्ही. तर माझा आवाज जरा बदल येईल कारण मला सर्दी झाल्यामुळं. तर बघा.